सर्व संकटांपासून संरक्षणासाठी पैसे का खर्च करायचे, जेव्हा तुमच्यावर फक्त काहीच संकटांचा धोका आहे? लक्ष्मीदासला भेटा. तो 5 एकर जमीन असलेला शेतकरी आहे. त्याच्या भागात वारंवार चक्रीवादळे येतात आणि पाण्याजवळील त्याचा शेत पिकवण्यासाठी भातासाठी अगदी योग्य आहे. तो 4 एकरांवर भात आणि 1 एकरावर टोमॅटो लावतो. पाण्याचे जास्त प्रमाण भातासाठी चांगले असेल तरी इतर पिकांसाठी अडचणीचे ठरू शकते. त्याला चक्रीवादळ, पाण्याखाली जाणे आणि प्राण्यांच्या हल्ल्यापासून पिकांचे संरक्षण करण्याची काळजी आहे, पण पीक विम्यासाठी त्याच्याकडे बजेट कमी आहे. एक सर्वसमावेश पीक विमा योजना खूप महाग आहे आणि त्यामध्ये असे अनेक धोके समाविष्ट असतात जे त्याच्यावर लागू होत नाहीत. पण क्षेमा सुकृतीसह तो आपली योजना त्याच्या गरजेनुसार आणि बजेटमध्ये बसवू शकतो. फक्त 499 रुपये प्रति एकर ह्या किमतीपासून सुरू होणारी क्षेमा सुकृती एक परवडणारी पीक विमा योजना आहे, ज्यामध्ये तुम्ही 8 संकटांपैकी फक्त 2 निवडू शकता. लक्ष्मीदासने आपले भात पीक चक्रीवादळ आणि प्राण्यांच्या हल्ल्यापासून संरक्षित केले आणि टोमॅटो पीक पाण्याखाली जाणे आणि प्राण्यांच्या हल्ल्यापासून संरक्षित केले. आता लक्ष्मीदास किफायतशीर पद्धतीने जास्त धोका असलेल्या संकटांपासून संरक्षण मिळवतो आणि अनावश्यक संकटांसाठी पैसे वाचवतो. तुमच्यासाठी तुमच्या गरजेनुसार पीक विमा योजना तयार करायची आहे का? लक्ष्मीदासप्रमाणे पिकाच्या नुकसानीच्या चिंतेवर उपाय हवा आहे? निवडा क्षेमा सुकृती, तुमची सानुकूल पीक विमा योजना. खरेदीसाठी आमच्या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधा 1800 572 3013 किंवा क्षेमा ॲप आता डाउनलोड करा.